लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक लहानू भक्त आहेत. त्यांना बरेच अनुभव आहे. संत अंबादास महाराज वडुरा वाशी यांचे सुद्धा त्यांना अनुभव आहे. दाजी जय गुरु, जय लहानू बाबा.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
सगळ्यात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव ओंकार कृष्णराव देशमुख, पळसखेड राहणार, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती.
हो. तर तुम्हाला श्री संत लहानुजी बाबांचा व्यासंग कसा लागला, भक्तिमार्ग कसा गवसला हे सांगा. सांगा.
तर मी लहान होतो 75-76मध्ये, तर आमच्याकडे अंबादास महाराज येत होते शिंदेकडे.
बरं बरं.
शिंदेकडे जाताना आमच्या घरी ST नसल्याकारणामुळे दमण वगैरे बैलबंडी पळसखेडले आल्यानंतर मग ते आमच्या घरी थांबत होते.
हो हो हो.
तेव्हापासून आम्हाला जास्त यायचा सहवास आला लहानुजी बाबा.
आला लहानुजी बाबाचा. हो, असं काय. तर तुम्हाला लहानुजी बाबांबद्दल काय म्हणजे साक्षात्कार वगैरे काही घडले काय? प्रसंग सांगा एखादा.
लहानोजी महाराजाबद्दल साक्षात म्हणजे असे घडले, पण एवढं काही डिटेल नाही सांगू शकत मी.
बरं बरं. काही एका व्यवहारात आपल्या दैनंदिन प्रपंच
पण अंबादास महाराजचे याचे जे घडलेले आहे
घडले आहे सांगा ना, ते त्यांचे सांगा. अंबादास महाराज म्हणजे लहानुजी महाराजांचेच भक्त, चांगले शिष्य असो, सांगा ना.
भक्त म्हणजे शिष्य. हा, तर आता आमच्याकडे पहिल्यांदाच आल्यानंतर जे काही आमची घरातली स्थिती होती ते त्यांनी पूर्ण क्लिअरपणे न माहीत होता त्यांनी पूर्ण सांगितलं आम्हाला का बा तुमच्या घरात असं आहे तसं आहे, तुम्हाला असं होईन पुढं तसं होईन, ते ते त्या पद्धतीनं घडलं.
हो हो काय. हो, असं काय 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 सांगितलं होतं घराच्या बद्दल?
हां, आमची आई म्हणत होती का बा हे कसं काय तुम्ही सांगून राहिले, तर म्हणे हे म्हणे पुष्कळ जुनी हकीकत आहे म्हणे तुमच्या घरातली, तर हे आता पुढं म्हणजे काही जे काही असते लाभ, तो लाभ हां
हो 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 होईल, क्लिअर होईल बा. जुनी हिस्ट्री म्हणजे काय झालं होतं? चांगलं नव्हतं का परिस्थिती?
हां नाही, परिस्थिती आमची पहिले साधारण होती, नंतर मग आमची परिस्थिती धीरे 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 जरासा जसं हे गेलं तसं तसं सुधरत गेली.
हो, सुधरत गेली,
पण नंतर मग ते सांगत होते का बुवा याच्यापेक्षा तुझा काळ चांगला येईन म्हणे.
चांगला येईल.
हा,
हो का.
तर आज काळ कसा आहे तुमचा?
आज आमचा खाऊन पिऊन आनंदात आहे आम्ही.
हो, शेतीवाडी आहे.
हो, पहिली होती.
पहिली होती का शेतीवाडी? म्हणजे माध्यम चांगलं मिळालं तुम्हाला, मार्ग चांगला सापडला.
मार्गदर्शन चांगलं भेटलं आणि महाराजचा पुष्कळ घरी होमपूजा झाल्या आमच्या, त्याच्यामुळं जे काही आमच्या घरातलं दुष्परिणाम होतो तो निघून गेलेला.
हो, वातावरण आहे. हो हो, नकारात्मक ऊर्जा नष्ट झाली आणि सकारात्मकता तुमच्या घरामध्ये आली.
हा उन्नत आणि वाईट मार्गानं न जाता या भक्ती आध्यात्मिक लागला
आध्यात्मिक मार्गात लागून आहे. बरोबर. हा एक बदल त्या माध्यमातून झाला, अंबादास महाराजांच्या मार्गदर्शनातून.
माझून झाला. महाराज
बरोबर आहे. आणि अंबादास बाबा इथे श्री संत लहानुजी बाबांचे सेवक शिष्यच होते चांगले, आणि अनेक प्रसंग त्यांना लहानुजी बाबांचे माहिती होते.
महाराजचे शिष्यच होते. लहानुजी महाराज आणि अंबादास महाराज हे जरी वेगळे होते पण हे एक जीव होते याचा.
हो हो, एक जीव.
म्हणजे कोणतंही कार्य करायचं असलं महाराजले, कोणाच्या कडे पोथी पूजा होमपूजा, तर महाराजचा पहिला शब्द होता बुडा म्हणन ते पूर्व दिशा.
हो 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 हो, बुढाच म्हणे म्हणते असं तोंडात होतं
हो हा, बुडा म्हणन पूर्व दिशा.
ते पूर्व दिशा. हो काय?
लायनू काय करते आपला त्याच्यावर आहे.
हो
लायनूनं जर म्हटलं बा का पूजा घे तर पूजा घे, नाही तर हो बस होतं त्याचं.
हो, असं असं होतं त्या. म्हणजे बाबाजीवर पा किती मोठी निष्ठा होती.
नाही निष्ठा म्हणजे पुरेपूर, म्हणजे ते लहानुजी जे काही करते ते लहानुजीच करते म्हणे, मी काही नाही आहे म्हणे, मी माध्यम आहे म्हणे एक.
करते बा, बरोबर. माध्यम असं सांगे बघता येईल.
हो हो
तर दाजी, तुम्ही जे काही थोडक्यात का होईना प्रसंग सांगितला श्री संत अंबादास महाराज वडुरावासी, जे इथे
महाराज हो. 82 साली, 1982 साली त्यानं यज्ञपूजा घेतली होती.
हो संगम सावंगी, बरोबर, तिथे ते प्रगटले होमामध्ये, बरोबर.
सगमा असं प्रगटले हा फोटो इथे आहे लागलेला.
तो फोटो सुद्धा इथे लागलेला आहे. तर जी काही माहिती सांगितली याकरता मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा, समर्थ लहानुजी महाराज.
म्हणजे म्हणजे महाराज की जय.